जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून महिला सशक्तीकरण अभियानाच्या अंतर्गत दोन हजार चोवीसमध्ये नमो ड्रोन दीदी योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये याच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना देखील निर्गमित करून पूर्ण देशभरामध्ये ही योजना राबविण्यासाठीचे निर्देश प्रत्येक राज्य शासनाला देण्यात आलेले आहेत. आणि अखेर आता ही योजना राज्यामध्ये राबविण्यासाठीच्या हालचाली देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यामध्ये ही योजना राबविली जावी यासाठी एक समिती संघटित करण्यात आलेली आहे आणि या समितीच्या कार्यरेषा आणि या समितीच्या माध्यमातून अभ्यास करून ही योजना आता राज्यामध्ये राबविली जाणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये नमो ड्रोन दीदी या योजनेच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये महिलांचे जे स्वयंसहायता गट असतील अशा स्वयंसहायता गटांना जे साधारणपणे चौदा हजार पाचशे गटांना निवड करून बाराशे एकसष्ट कोटी रुपयांच्या निधीच्या माध्यमातून जास्तीत जास्त ऐंशी टक्के किंवा आठ लाख रुपयांच्या प्रमाणामध्ये हे अनुदान दिलं जाणार आहे. आणि अशा प्रकारच्या अनुदानासह देशभरामध्ये ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये हे पत्र आल्यानंतर सुद्धा राज्यामध्ये ही योजना राबवण्यासाठीच्या कुठल्याही हालचाली करण्यात आलेल्या नव्हत्या आणि अखेर आता ही योजना राबविण्यासाठीच्या या हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून राज्यामध्ये नमो ड्रोन दीदी ही योजना राबविण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, कृषी विभाग हे अध्यक्ष असणार आहेत. तर मित्रांनो, या समितीच्या माध्यमातून ड्रोन सुविधा ही प्रभावीपणे पुरवता यावी यासाठी ज्या ठिकाणी ड्रोन सुविधा देणे शक्य आहे असे लागवडीखालील क्षेत्र अर्थात क्लस्टर निवडले जाणार आहेत. निवडलेल्या क्लस्टरमध्ये डे एन आर एल एमच्या अंतर्गत उमेद अभियानाअंतर्गत नोंदणीकृत असलेल्या समूहस्तरीय संघटना, क्लस्टर लेव्हल फेडरेशन आणि महिला स्वयंसहायता बचत गट एस एस जी मधून ड्रोन सुविधा देण्यासाठी सक्षम गटाची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. ड्रोन सुविधा देण्याकरता निवड केलेल्या महिला स्वयंसहायता गटामधून ड्रोन पायलट व ड्रोन सहाय्यक प्रशिक्षणासाठी सदस्यांची निवड व महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत करून दिली जाणार आहे. जिल्हानिहाय ड्रोन वापरांचे मूल्यांकन कृषी विभागात करून घेणं, ड्रोन वापरासाठी विद्यमान अंतर उपलब्धता, भविष्यातील आवश्यकता ओळखणं, निवडक महिला बचत गटांना जे काही लीडर फर्टिलायझर कंपनी असतील, एल एफ सी व कीटकनाशक कंपन्यांच्या समन्वयानं व्यवसाय प्रदान करणं निश्चित करणं राज्यस्तरीय समिती ही जबाबदारी असणार आहे. आणि याच्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या काही बैठका असतील त्यासुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून घेतल्या जाणार आहेत. अशा प्रकारच्या सर्व बाबी अटी ज्या काही आहेत त्यांचा अभ्यास करून ही क्लस्टरची जी निवड आहे ती या समितीच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि याच्याच माध्यमातून आता राज्याचे निवड करण्यात आलेल्या महिला लाभार्थ्यांना या ड्रोनचे अनुदान या योजनेअंतर्गत अनुदान दिलं जाणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी आठ लाख किंवा ऐंशी टक्के या प्रमाणामध्ये या महिला लाभार्थ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचनांबद्दल आपण यापूर्वीच व्हिडिओ देखील बनवला होता, परंतु योजना राबवली जात नसल्यामुळे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उदासीनता दिसून येत होती आणि अखेर आता ही योजना राबविण्यासाठी एक हालचाल, एक पाऊल उचलण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हा जी आर आपल्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती आपण पाहू शकता. याची लिंक देखील आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.